महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू कारंडे व उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर यांनी दक्षिण सुविधा केंद्रास सदिच्छा भेट देऊन तेथील कर्मचाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. चंद्रशेखर आळगीकर आपल्या मुलाखतीत बोलताना म्हणाले की, आमची संघटना कामगार वर्गासाठी लढत असून शासन दरबारी वंचित बांधकाम कामगाराला न्याय मिळवून देणे हेच आमचे उद्दिष्ट आहे. सुविधा केंद्राचे दक्षिण सोलापूर इन्चार्ज आकाश नरवडे, सुनीता चव्हाण, दीपक पाटील, चेतन हजारे, परमानंद कलशेट्टी यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहराध्यक्ष तेजल परदेशी, सहसचिव शोभा कवाडे, फारूक बोरगाव, प्रशांत गावडे इत्यादी पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र आपलं माझं नाव आकाश नरवडे, दक्षिण सोलापूर इन्चार्ज, महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर संघटना यांनी जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी यांचा आभार मानतो आणि असंच यांचं सहकार्य राहू द्या ना, आपलं सहभाग असाच राहू दे.
महाराष्ट्र राज्य संघर्ष जनरल मजूर कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे व उपाध्यक्ष चंद्रशेखर आळेकर यांनी आज दक्षिण सुविधा केंद्राला भेट देऊन जे कामगारांची समस्या अडीअडचणी असतात, जे ऑनलाईन फॉर्म कामगार भरला जातो आणि ऑनलाईनकडून चुका होतात, त्या चुकाचा त्यांना राग तो व्यक्त इथं का इन्चार्जवर काढला जातो. चुकीचे फॉर्म भरता असताना आपली पण काही जबाबदारी कामगारांची आहे की ऑनलाईनवाले फॉर्म भरत असताना व्यवस्थितपणे फॉर्म भरून देणे त्यांची गरज असताना, त्यांचं कर्तव्य असताना पैसे घेऊन त्यांनी चुकीचा फॉर्म भरल्या कारणानं आज इथं कामगार तर एवढ्या लांबून येऊन तिथून त्यांचा वेळ वाया जातो, म्हणून तो राग या सुविधा केंद्राच्या कर्मचाऱ्यावर काढला जातो. तर हे चुकीचं आहे. तर कामगारांनी पण त्यांना सहकार्य करावे की आपले जे कागदपत्र व्यवस्थित आहे ते दाखवून त्यांना त्यांच्या सहकार्याची भूमिका दाखवावी. आज या संघटनेच्या माध्यमातून आम्ही एवढं सांगत आहे. जय हिंद, जय भारत.